पण असे तुकोबाराय मागतात खरं देवाकडं, पण मागण्यासाठी अधिकार असावा लागेल. आणि तो अधिकार म्हणजे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा, की ज्यावेळी जगद्गुरु तुकोबारायांची ख्याती अखंड महाराष्ट्रावर पसरली जात होती, अरे कोणतरी एक बहुजन समाजातला मुलगा वेदाचं असणारं तत्वज्ञान मराठी भाषेमध्ये सर्व बहुजनांपर्यंत प्रसारित करतोय, आणि याला हा अधिकार दिला कोणी? कुणी अधिकार दिला? वेदाचं असणारं तत्वज्ञान एका बहुजन समाजातील व्यक्तीनं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावं, त्याला अधिकार कोणी दिला? म्हणून जाब विचारण्यासाठी रामेश्वर भट्ट शास्त्री निघालेले आहेत. वेळ सकाळची आहे आणि भल्या पहाटे रामेश्वर भट्ट शास्त्री जगद्गुरु तुकोबारायांच्या दारामध्ये उभे राहिले देहूला आणि आवाज दिला, ए तुकिया! जसं तुकोबारायांना आवाज दिल्याबरोबर ती पहाटेची वेळ होती. जगद्गुरु तुकोबाराय प्राप्त विधीसाठी घराच्या बाहेर गेलेले होते आणि त्यांची धर्मपत्नी घराच्या बाहेर आली. हात जोडून आलेल्या व्यक्तीला नमस्कार केला, वंदन केलं आणि विचारलं, जगद्गुरु तुकोबाराय प्राप्त विधीसाठी घराच्या बाहेर गेले, कोणत्या दिशेला गेले? फक्त बोट दाखवलं, या दिशेला बाहेर गेलेत, या दिशेला बाहेर गेलेत. पण आलेला व्यक्ती म्हणजे सामान्य नाही, आलेला व्यक्ती सामान्य नाही, ज्याची सहा शास्त्र पारंगत असणारा दशग्रंथी ब्राह्मणांपैकी एक असणार आहे माझे रामेश्वर भट्ट शास्त्री त्या ठिकाणी आलेले होते. आणि ज्या दिशेला बोट दाखवलं त्या दिशेनं त्यांनी प्रवास चालू केला. बघता बघता पाऊल दो पाऊल टाकत टाकत झपझप झपझप त्या बाजूला निघून गेले. बघतात तर एका झाडाच्या आडोशाला माझ्या जगद्गुरु तुकोबाराय प्राप्तविधीसाठी बसलेत. आणि प्राप्तविधीसाठी बसलेले असताना सुद्धा तोंडातून मात्र माझ्या भगवंताचं चिंतन चालू आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि हे शब्द ऐकले की रामेश्वर भट्ट शास्त्रींच्या तळ पायाची आग मस्तकाला गेली आणि मस्तकाला गेल्याबरोबर त्यांनी विचार केला, अपवित्र अशा ठिकाणी पवित्र देवाचं नामस्मरण करतो, अरे लाज नाही वाटत? अपवित्र अशा ठिकाणी पवित्र देवाचं नामस्मरण करतोय. जगद्गुरु तुकोबाराय प्राप्तविधी उरकून माघारी आले. आल्यानंतर रामेश्वर भट्ट शास्त्रींना वाकून नमस्कार केला. तसे रामेश्वर भट्ट शास्त्री बोलू लागले, अरे अपवित्र अशा ठिकाणी पवित्र देवाचं नामस्मरण करतोस, लाज नाही वाटत?
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली
अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा. छंद या नामाचा लागला, छंद या नामाचा घेतला, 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 हो छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा
जगद्गुरु तुकोबारायांना त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करत असतानाच पाहिलं, राग डोक्यात गेला आणि त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय जवळ आले, वाकून नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर विचारण्यात आलं, अरे अपवित्र अशा ठिकाणी पवित्र देवाचं नामस्मरण करतोस. त्यावेळी उत्तर दिलं, माझी मज झाली अनावर वाचा, माझी वाचा मला अनावर झाली. तुझी वाचा अनावर होते का? पाहू दे बरं, काढ तुझी जीभ बाहेर, बघतो तुझी वाचा कशी अनावर होते. जगद्गुरु तुकोबारायांनी जशी जीभ बाहेर काढली, रामेश्वर भट्ट शास्त्रींनी ती जीभ आपल्या दोन्ही बोटाच्या चिमटीमध्ये ओढून धरली आणि चमत्कार झाला. जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावरील रोमा रोमातून विठ्ठलाचं भजन ऐकू येऊ लागलं. आणि मग मात्र रामेश्वर भट्ट शास्त्रींना त्यांचा अधिकार कळाला आणि म्हणून रामेश्वर भट्ट शास्त्री आरतीमध्ये शेवटच्या चरणात म्हणतात, तुकिता
तुलने ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी, म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु नामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी, म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा. ज्यावेळी अधिकार कळाला त्यावेळी मग मात्र जगद्गुरु तुकोबारायांच्या पायावर नतमस्तक झालंय.